Shirur तालुक्यातील संत कान्हुराज पाठक महाराजांच्या पालखीचं आज केंदूर येथून सलग 49व्या वर्षी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान झालंय. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ किरणताई वळसे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पालखीचं विधिवत पूजन करून केंदूर, पाबळ, कणेरसर, चिंचोशी, करंदी आदी परिसरामधील हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पालखीचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने झालंय. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीवेळी खिरापतीचं कीर्तन केलेले आणि माऊलींची सर्व भावंड ज्यांना आदराने काका असं म्हणत ते केंदूर येथील संत कान्हुराज पाठक यांच्या पालखीचं हे 49वं वर्ष. राजपाठक परिवारातील अनेक जण पालखी प्रस्थानासाठी दरवर्षी आवर्जून उपस्थित असतात. त्याच पार्श्वभूमीवर एक दिवस आधी देऊळवाड्यातून पालखी प्रस्थान कार्यक्रम सुधारक राजपाठक आणि समस्त परिवाराकडून पूर्ण होताच केंदूर राम मंदिरामध्ये मुक्कामी राहिलेली पालखी आज सकाळी 9 वाजता स्वर्गीय विठ्ठलराव शिर्के यांच्या बैलजोडीच्या रथामध्ये पंढरपूरकडे निघाली आहे. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.